नमस्कार मित्रांनो, सुप्रीम कोर्टातून आरक्षणासंदर्भामध्ये एक महत्त्वपूर्ण असा निर्णय आला आहे आणि तो निर्णय काय ते समजून घ्यायचा प्रयत्न करू. त्याचा महाराष्ट्राच्या आरक्षणावरती काय परिणाम होणार आहे, महाराष्ट्रामध्ये काय सुधारणा कराव्या लागतील का आणि मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवरती काय बदल आपल्याला येणाऱ्या काळामध्ये दिसतील, त्या संदर्भातली थोडी चर्चा करू आपण. प्रथम आपण हे समजून घेऊ की कोर्टाचा जो काही निर्णय आला आहे तो निर्णय नेमका काय आहे. तर सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला आहे की सुप्रीम कोर्टाच्या जे काही सात सदस्यीय पीठ होतं त्यांनी हा निर्णय दिला आहे आणि सातपैकी सहा अशा पद्धतीने हा निर्णय आला आहे. म्हणजे सात न्यायाधीशापैकी सहा न्यायाधीश या निर्णयाच्या बाजूने आहेत. आणि निर्णय असा आहे की राज्य सरकारला एस सी एस टी कॅटेगरीमध्ये ओ बी सीप्रमाणे हे क्रिमिलेअर लागू वगैरे करता येईल असं कोर्टाचं म्हणणं आहे. मुळामध्ये राज्य सरकारला हे अधिकार देण्यात आलेले आहेत की आता सब कॅटेगरीशन जे आहे ते सरकारला करता येणार आहे, त्याची परवानगी कोर्टाच्या वतीने देण्यात आलेली आहे. क्रिमिलेअरसुद्धा लागू होईल असं सांगितलं आहे. त्याचबरोबरनं राज्य स सरकारांना इम्पेरिकल डाटा जो डाटा आहे तो गोळा करावा लागेल असे सुप्रीम कोर्टानं सांगितलं आहे. त्याचबरोबरीनं म्हणजे आपण क्रिमिनल जे सांगितलं ते एस सी एस टीला आतापर्यंत होतं तेच आता ओ बी सीला सुद्धा लागू होईल. आणि सुप्रीम कोर्टने दिलेल्या अधिकारानुसार राज्य सरकार जो निर्णय घेईल, सरकार टॅक्सीकरण करेल किंवा एम्पिरिकल डाटा गोळा करेल तर त्याची छाननीसुद्धा कोर्टाला करण्याचे अधिकार कोर्टाकडे असतील असं कोर्टाकडून सांगण्यात आलेलं आहे. आपण प्रथम हे समजून घ्यायचा प्रयत्न करू की महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची परिस्थिती काय. तर महाराष्ट्रामध्ये एन टी बी यामध्ये पस्तीस जाती आहेत आणि त्यासाठी अडीच टक्के आरक्षण आहे. तर एन टी सीसाठी म्हणजे धनगर यासाठी साडेतीन टक्के आरक्षण आहे. तर एन टी डी वंजारी वगैरे यांच्यासाठी दोन टक्के आरक्षण आहे. त्याचबरोबरनं डी एन टी ए यामध्ये चौदा विमुक्त जाती आहेत, त्यासाठी तीन टक्के आरक्षण आहे. तर एस बी सी विशेष मागास वर्ग प्रवर्ग यासाठी दोन टक्के आरक्षण आहे. तर अनुसूचित जाती म्हणजे बौद्धांसह एकोणसाठ जाती त्याच्यामध्ये आणि यांना तेरा टक्के आरक्षण आहे. तर अनुसूचित जमाती यामध्ये सत्तेचाळीस आदिवासी जाती आहेत तर त्यांना सात टक्के आरक्षण आहे. आणि ओ बी सीसाठी तीनशे सेहेचाळीस जाती आहेत त्यामध्ये त्यांच्यासाठी एकोणीस टक्के आरक्षण आहे. मुस्लिमांना जे मुस्लिम आहेत त्यातल्या सदतीस जातींना ओ बी सीमध्ये आरक्षण आहे.
हे महाराष्ट्रामधली आपली आजची परिस्थिती आहे. जे एकोणीस टक्के आरक्षण आहे, जे ओबीसीमध्ये जे सत्तावीस सत्तावीस टक्के आरक्षण सांगितलं जातं, तर हे एकोणीस टक्के ओबीसी झाले आणि एकोणीस सत्तावीस टक्के सांगितलं जातं, त्यातल्या आठ टक्के हे सब कॅटेगरेशन केलेलं आहे. तर त्यामध्ये N T B C D असे एकूण मिळून या ठिकाणी सत्तावीस टक्के आरक्षण झालेलं आहे. आणि आता यावरती सुद्धा ह्या जे काय आरक्षण आहे ओबीसीचं यावरती मुंबई हायकोर्टामध्ये आव्हान याचिका दाखल केली आहे, आणखीन तो खटला प्रलंबित आहे. त्यानंतर मराठा समाजाला एस ई बी सीमधून दहा टक्के आरक्षण आता सरकारनं दिले. त्याचबरोबरनं मराठा समाजाच्या जे काही ई डब्ल्यू एस होतं ते आरक्षण मात्र मराठा समाजाला लागू नये, त्यातून ते बाहेर पडलेले आहेत. अशी महाराष्ट्रामधल्या आरक्षणाची परिस्थिती आहे. जर आपण एकूण परिस्थिती पाहिली तर हे सगळं एकूण बावन्न टक्के आरक्षण होते. आपण आत्ता पण जे बघितलं ते S C S T O B C आणि मराठा मराठा सोडून बाकी लोकांचं, आणि त्यामध्ये दहा टक्के आरक्षण हे ई डब्ल्यू एसचं आहे. असं बासष्ट टक्के ना आत्ता जे मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिले ते जर आरक्षणामध्ये ॲड केलं तर बहात्तर टक्क्यापर्यंत आज महाराष्ट्राची परिस्थिती आरक्षणाची चाललेली आहे. आता राज्याला जो अधिकार दिला आहे सुप्रीम कोर्टानं तो एस सी एस टी आरक्षणात उपश्रेणी करण्याचा अधिकार आहे, तो अधिकार प्रदान करण्याला करण्यात आला आहे. आता आणखीन त्या खटल्यामध्ये त्या निर्णयामध्ये काय आहे आपण ते सुद्धा समजून घ्यायचा प्रयत्न करू. ओबीसी आरक्षणाच्या सब कॅटेगरेशनची जी काही शिफारस करणारा न्यायमूर्ती गोरला रोहिणी आयोगाचा जो अहवाल होता तो केंद्राला सुपूर्द करण्यात आला आहे. आज महाराष्ट्रामध्ये देशामध्ये जो आरक्षणाचा प्रश्न आहे त्या अनुषंगानं थोडीशी माहिती बघतोय आपण. आणि देशामध्ये महाराष्ट्रासह अकरा राज्यामध्ये ओबीसीचं सब कॅटेगरेशन काही प्रमाणामध्ये झालं आहे, अशी परिस्थिती आहे. त्याचबरोबरनं बावीस राज्यांनी जी काही पन्नास टक्क्याची आरक्षणाची मर्यादा आहे ती ओलांडली आहे. महाराष्ट्रासह एकूण बावीस राज्य आहेत ज्यांनी ही पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडली आहे. त्याचबरोबर सर्व प्रकारच्या आरक्षणातील वंचित घटकांना समान प्रमाणात आरक्षणाचा लाभ देण्यासाठी जात जनगणनेची जी मागणी आहे ते अनेक जण करतायत, बरेच जातीचे लोक करतायत. मागल्या काळामध्ये राहुल गांधी यांनी सुद्धा हा मुद्दा विशेष करून याचा आग्रह धरला होता की जात जातीनुसार ही जनगणना व्हायला पाहिजे, कारण दोन हजार अकरा नंतर देशामध्ये जनगणना झालेली नाही आणि त्या अनुषंगानं ही जनगणना होणं महत्त्वाचं आहे असं अनेकाला वाटतं. आता देशामध्ये ज्या आरक्षणाचा प्रश्न आहे त्या अनुषंगानं आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे की मंडल आयोगाच्या अंमलबजावणीच्या पूर्वी तामिळनाडूमध्ये कायद्याने एकोण एकोणसत्तर टक्के आरक्षण होतं. ही देशामधली परिस्थिती आहे. आणि राज्यांतर्गत जात गणनेनंतर बिहारनं सुद्धा आरक्षणाची मर्यादा पासष्ट टक्क्याला नेली होती, परंतु पटना हायकोर्टानं त्याला स्थगिती दिली, परंतु सुप्रीम कोर्टानं तुर्तास ते जे पासष्ट टक्के आरक्षण आहे ते कायम राहील असं सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्र सरकारनं सुद्धा फेब्रुवारीमध्ये दोन हजार चोवीसला हे दहा टक्के मराठा समाजाला आरक्षण दिलं आणि हायकोर्टात मराठा आरक्षणाला आव्हान दिलेलं आहे, परंतु तोही खटला आणखीन प्रलंबित आहे आणि हे आरक्षण लागूच आहे. आता सुप्रीम कोर्टानं आरक्षण द ही जी निर्णय निर्णय दिला आहे त्या संदर्भामध्ये आरक्षणावर काय म्हटलं आहे, आरक्षण आरक्षणाच्या बाबतीमध्ये ह्या निर्णयामध्ये काय सुप्रीम कोर्टाचं मत आहे आपण ते सुद्धा समजून घेऊ. काही अनुसूचित जातींना शतकानुशतके इतर अनुसूचित जातींपेक्षा जास्त भेदभाव सहन करावा लागला आहे. आम्ही पुन्हा स्पष्ट करतो की जर कोणत्याही राज्याला आरक्षणाचे वर्गीकरण करायचे असेल तर त्यांना प्रथम माहिती गोळा करावी लागेल, असं त्या निर्णयात म्हटलेलं आहे. त्यांनी आणखी एक वर्णन वर्णन केलेलं आहे, म्हणजे आज कुठली जात आरक्षणामध्ये असेल आणि नवीन जात येणार असेल, जसं महाराष्ट्रामध्ये ओबीसी मराठा समाजाला म्हणते की आम्ही तुम्हाला आरक्षणामध्ये येऊ देत नाही, तर त्या अनुषंगानं सुद्धा त्यावरती टिप्पणी, महत्त्वपूर्ण अशी टिप्पणी आहे जी सुप्रीम कोर्टानं केलेली आहे. रेल्वेच्या डब्यामध्ये उभे असलेले लोक आत जाण्यासाठी धडपडत असतात, पण जे आत जातात त्यांना इतरांना आत येण्यापासून रोखायचं असतं. ज्यांना सरकारी नोकऱ्या मिळाल्या आहेत आणि जे अजूनही गावात मजूर म्हणून काम करत आहेत अशा दोघांची परिस्थिती वेगळी आहे, असं सुप्रीम कोर्ट त्या निर्णयामध्ये सांगतंय. त्यामुळं शिक्षण आणि रोजगारातील कमी प्रतिनिधित्व याचा आधार मानला जाऊ शकत नाही. केवळ एका विशिष्ट जातीच्या जास्त संख्येवर याचा आधार घेणं हे चुकीचं आहे. म्हणजे एखादी जास्त एखाद्या राज्यामध्ये एखादी जात मोठ्या संख्येनं असेल तर तो आधार धरला, त्या आधारावर त्यांना आरक्षणाची गरज नाही, असं काहीसं सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामध्ये म्हटलं गेलं आहे. त्याचबरोबर अनुसूचित जाती प्रवर्ग समान नाही, काही जाती जास्त मागासलेल्या आहेत, त्यांना संधी देणे योग्य आहे. इंदिरा सहानी निर्णयात आम्ही ओबीसीच्या उपवर्गीकरणाला परवानगी दिली आहे आणि ही प्रणाली अनुसूचित जातींसाठीही लागू होऊ शकते इथून पुढल्या काळामध्ये, असा हा एकंदरीत कोर्टाचा निर्णय आहे. आता महाराष्ट्रामध्ये याचे काय परिणाम होतील तर असं बोललं जाते. आणखीन हा आजचा निर्णय, त्याच्यामुळं ह्याच्यावरती आणखीन चर्चा होईल, कायदेशीर जे काही कायद्याचा जे अभ्यासक आहेत यावरती चर्चा करतील, आणखी आणखी बरीच माहिती बाहेर येऊ शकते. परंतु ओबीसीचं आरक्षण टिकेल नाही टिकेल सांगता येत नाही, ह्या निर्णयाच्या अनुषंगानं मी बोलतोय आता, कारण एम्पिरिकल डाटा सरकारने कोर्टाकडे द्यावा असं सरकारनं सरकारला सांगितलं कोर्टानं, आणि एम्पिरिकल डाटा सरकारकडे ओबीसीचा नाही आहे. त्यामुळं मराठा समाजाचा एम्पिरिकल डाटा आज मराठा आरक्षणासंदर्भामध्ये जी काय माहिती गोळा केली गेली, ह्या वर्षभरामध्ये जे काय काम झालं ते कायद्याच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर ते एक मुद्देसूद असं काम आहे, कायद्याच्या चौकटीत बसणारं असं काम आहे. आणि ए सी बी सी हे जे आरक्षण आहे हे अगदी कोर्टानं जे वर्णन केले त्या वर्णनात बसू शकेल असं आरक्षण आहे. फक्त अडचण काय येऊ लागली आहे की जर ही मर्यादा पन्नास टक्क्याच्या आत असती, समजा महाराष्ट्रात यापूर्वीचं आरक्षण जर पन्नास टक्क्यापर्यंत गेलं नसतं, फॉर एक्झाम्पल एखाद्या चाळीस टक्क्यापर्यंतच आरक्षण गेलं असतं, तर हे दहा टक्के जी एस सी बी सी म्हणून मराठा समाजाला आरक्षण दिले हे आरक्षण टिकलं असतं, कारण दहा टक्क्याच्या मधलं होतं. आणि ही एकूण जी काही ओबीसीचं आरक्षण आहे त्यापेक्षा ही कायदेशीर आरक्षण आहे, कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण आहे. कारण आरक्षण देण्यासाठी जो काही एम्पिरिकल डेटा लागतो तो सर्व डेटा मराठा समाजाचा आज गोळा झालेला आहे सरकारकडे, तो डेटा मात्र ओबीसीचा नाही आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सरकार यावरती काय भूमिका घेतं हे महत्त्वाचं असणार आहे. सरकारची ध्येयधोरणं हे शेवटी मतावर अवलंबून असतात अशी आपण समाजामध्ये राजकीय वर्तुळामध्ये चर्चा वारंवार ऐकत असतो. त्यामुळं राजकीयदृष्ट्या याचा कशा पद्धतीनं सरकार वापर करून घेणार आहे किंवा ही नेते मंडळी कशा वापर करून घेणार आहेत, महाराष्ट्रामधले पक्ष कशा पद्धतीनं वापर करून घेणार आहेत, त्या हिशोबानं आता पुढे याच्यावरती काय उपाययोजना निघतील किंवा काय अंमलबजावणी होईल हे कळेल. परंतु मराठा समाजाला आरक्षण मिळण्याच्या दृष्टिकोनातून किंवा मराठा समाजाला ओबीसीमध्ये समाविष्ट करून घ्यायच्या दृष्टिकोनातून यातून काहीतरी अनुकूल घडू शकेल असं वाटतंय. तर या मताशी आपण सहमत आहेत का? आपला अभ्यास काय म्हणतो? आपली मतं कमेंटला निश्चितपणे कळवा. आणि येणाऱ्या काळामध्ये हा ओबीसी मराठा संघर्ष एखाद्या वेळेस ह्या निर्णयामुळे मिटू शकेल असं आपल्याला वाटतं का? आपली मतं निश्चितपणे कळवा. जय महाराष्ट्र.